काय ग सकाळ सकाळ काल आलाय माणसाचं तोंड बंद आहे म्हणून काय बोलायचं हा?
काय म्हणले?
काय म्हणली या?
कुठं काय म्हणले? ते चुलीला घाला जाळ.
चुल
नुसतं इकडं तिकडं हिंडायचं आणि काय म्हणले नाही झाली आणि तेव्हा झाली. पडलं की बंद.
पडून दे मग ती बंदच पडणार की रे- त्याला काय हे आहे का, आट आहे का त्याला?
आणि मग आठ पण जाळ घाला की म्हणजे उकळल पाणी खळा खळा खळा, म्हणजे वेपर्स लगेच होते.
खा खा खा. एक तर अं, भुका लागली ते सकाळी नाश्ता नाही, चहा नाही, पाणी नाही, काय नाही.
काय एक काय बिना चहातच बसलाय तर नाही.
लावले सकाळ सकाळचं पिंजायला.
हो.
होल चालू करावं, प्यायचं पाणी भरावं.
चहा पिऊन बसलाय तरी म्हणायचं चहा पिऊन.
हा भांडी धुवा, थोड्या वेळ भांडी धुवा म्हणली मला.
हो, भांडी कधी म्हणले भांडी?
काय काय लावशील काम करायला?
माझी मी घासते की.
बरं ती जाऊन दे. तब्येत कशी आहे तुझी?
काय बरे, काय करायचं, हाय करायचं लागतं या.
माहेराला जायचंय होय? माहेराला जायचंय होय?
कशाच माहेर आणि काय.
माहेराला जायचंच नाही, नवरा खंबीर आहे डिलिव्हरी करायला, नवरा खंबीर आहे एक हाताव प्यालायला.
हो हाया. हो हाया.
काय नाही बघा, मस्तपैकी वातावरण झाले बघा. सकाळचं टायमिंग आहे का नाही ग? हा होय हो, फुलं बघा तुम्हाला फुलं.
फुलं कसली आली ती बघा.
हा आणि महत्वाचं म्हणजे अक्षर तृतीला आपण का नाही एक केलं या, तुम्हाला ते दाखवतोच मी पुढं. पण ही फुलं बघा <coughs> कळी लागली या. काय झालं तर माहिती आहे का, अं, पाण्यात तरकाडली होती सगळी. मग काय झालं,
नाही हो, त्याला बार येतात म्हणजे असं एकदा फुलं होऊन गेली ना परत कंटिन्यू फुलं राहत नाही, परत गळत ती सगळी.
हा म्हणजे त्याचं पानझड होती या.
हा ती जा हे झालं ना, संपलं ना आयुष्य की गळत मनानं गळत ती, थोड्या दिवसांनी परत फुलं लागतात ती, असं होतं.
हा तर काय नाही, आपलं दुकान तुम्हाला दाखवतो. हेच बघू शकता मिरच्याला, अं, मिरच्या वाया टाकले, ते खारवड केलं तर शाव बटाट्याचं. तिकडं कुरडे द्या. कुरड्याचं महत्त्व तुम्हाला सांगायचं, लय ताई साहेबांची ओरड आहे, बुगा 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 देता तुम्ही. मी बुगा देत नाही, कुरडई आपली अशीच असती. पण ह्याचा भुगा होतो ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही की तुम्हाला अक्की येईल म्हणून. एवढीच वस्तू माझ्याकडे अशी. काय करणार सांगा की, आम्ही प्रयत्न करून कष्ट करून तिच्या पोटात बाळ असून ती घालती कुरडया कष्ट घेऊन, आणि ही मोडत नाही तिथं, एकदम कुरकुरीत झालती बघा, पांढऱ्या शुभ्र. पण काय होतंय माहितीये का, तुमच्या तिथं बॉक्समध्ये यायचं म्हणजे या आदळापट काय होतं, थोडंसं बुगा होतो आणि प्युअर गव्हाच्या त्या अशा त्याच्या हायऱ्या बायऱ्या करत नाही मी. केलं तर मला चांगलाच करतो, नाही तर करायचंच नाही आपल्याला. हो का, हरवड नाद करते काय, यावंच लागतं या. कुठं माहितीये का? हो का, बघा लगेच. हा कुठे यायला लागेल, मुक्काम पोस्ट दुधेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. नंबर आपला इथंच आहे. यावंच लागतं या हुडकत हुडकत. नाही कारण माळा माळाचा पण आहे हो आपलं गाव, एकदम गाव गाव गावाच्या एकदम आता पण आहे, एक दीड किलोमीटर आता आहे आपलं छोटंसं दुकान आहे. झालं स्वप्न पूर्ण. लय दिवस झालं माझं डोक्यात होतं दुकान दुकान दुकान, आमचं दुकान काय बा गरीबाचं दुकान झालं या. कसं बसं केलं आपलं. अक्षर तुतुरीला मुहूर्त काढला, बोर्ड लावला, पण व्हिडिओ काय टाकला कशाच टाकलं, इंस्टाग्राम नाही, फेसबुक नाही, यूट्यूबला नाही, सात दिवस व्हिडिओ बंद आहे इथं, त्याला लय कारण आहे ती.
पुढचंच काम सुरू आहे.
काय झालंय काय माहीत, व्हिडिओ काढायचा म्हणजे मन इच्छाच होत नव्हती, कारण की प्रत्येकाची नजरा वेगळ्या आहे त्या. माणसं बेकार आहे त्या, लय बेकार आहे ती, भावना बेकार आहेत माणसाच्या. एखादं चांगलं होत असेल तर चांगलं करावं, वाईट करू नाही. खेचणारे माणसं लय त्या, खिचती ती की ह्याचं पुढं जाऊ नाही, ह्याचं पुढं जाऊ नाही. आज तुम्हाला कंप्लीट सांगतो, दीड महिना दीड महिना झालं मी व्हिडिओ दावलंय का एवढं सांगा. उडदाचं पापड तर तीन महिने दावलं नाही तर, होय उडदा तीन महिने दावलं नाही तर, तरी उडदाच्या पापडाला गिऱ्हाईक चालूच आहे.
गंदे हो तरी चालूच आहे.
काय करणार सांगा? म्हणजे आपला माल आहे, क्वालिटी आहे हो. सांगा गिऱ्हाईक कुठलं येतं तुम्हाला ते सांगतो ताई साहेब, तुम्हीच येत आहे. ज्यांनी डबल डबल घेतलंय तीच येते ती, कारण टेस्ट आहे. नवीन गिऱ्हाईक येत नाही मला बरं का, कारण मी दावतच नाही ना. तीन महिने झालं उडदाच पापड दावलं नाही तर, तीन महिने झालं तरी उडदाच पापड चालू आहे इथं, तीन चार तीन चार किलो माझा फेस पडतोय हो, कारण टेस्ट एक नंबर आहे.
धावल्यावर तर अजूनच पडेल मग.
गुजरातच्या ताईंनी काय पापड त्यांना आवडलं ते अजून तीन किलो त्यांचं करून द्यायचं ते टेस्ट आहे. असू द्या, मी सारखा कॅमेरा बदलतोय कारण तिला बी दावा लागतंय, कारण तिला नाही दावलं तर माझा व्हिडिओ चालत नाही तर, कारण आम्ही दोघंच आहे व, राजा राणी, कारभारी आणि कारभारी. काय करायचं सर आमच्या का
पप्पा मग
काय नाही बाकी बघा. असं मस्तपैकी केलंय दुकान आपलं छोटंसं. सांगा कमेंट करून कसं काय केलंय. अक्षय तृतीला हारबीर घातला आणि एक काम करायचं चाललंय बरं का, डंक आणायचं चाललाय, तुम्हाला त्याचा व्हिडिओ येईल, थोडा वेळ धरा फक्त. अक्षय तृतीलाच डंक येणार होता का नाही, पण फसलं नियोजन आमचं, कारण की माझं डोक्यात स्वप्न होतं माझं की हितनी जागा उचलायची आणि दुसरी टाकायचं, पण ती काय व्हायना पूर्ण अजून माझं, अपूर्णच राहतं या.
पप्पा
मला वाटत नाही की मी दुकान टाकू शकेल दुसरीकडे, कारण तुमचा अजून सपोर्ट, मला सपोर्टची गरज आहे. आणि सपोर्ट कसा घ्यायचा तुम्ही तुम्ही बस मग ऑर्डर टाकताय, ऑर्डर टाईम हो ती महत्त्वाचं आहे.
मम्मी मी मध्ये बहुत कपाय.
तुमची ऑर्डर टाईम भाव येत नाही, तुम्हाला माहिती आहे त्याला कारण काय आहे ती. सगळ्या एकट्यावर भार पडतोय, तिच्या भार देऊन चाला ना मला. त्यामुळं कसं आहे, आठ पंधरा दिवस लेट होते ते कुरिअर बरं का, पण होऊन द्या व्यवस्थित तुमच्या देण्याचा मी प्रयत्न करतो. फक्त कुरड्या महत्त्वाच्या, बऱ्याच साहेबाची ओरड आहे की बोगा येतोय बोगा येतोय बोगा काय देऊ आम्ही सांगा की, आख्या करतोय आम्ही, सांगा ना, आख्या करतोय तर आख्याच तुमच्या देणार. खारवड आधी खारवड आहेत, खारवडाचा बोगा होत नाही, अजिबात होत नाही. तर एका ताई साहेबांची पाच किलोची ऑर्डर आहे, एका ताई साहेबांची सात किलोची ऑर्डर आहे आणि एका ताई साहेबांची तीन किलोची ऑर्डर आहे. काय करणार, ही लोड आणखी नाही, कुरड्या घालायच्या की ती करायचं हो का. डबं एक दोन तीन गव्हाचं प्युअर गहू आहे, एकदम प्युअर गहू आहे, खपली गहू आहे,
मगाश
महागाईचा गहू आहे.
हक मामा हंदी
हम्म आणि इकडे बघू शकता काय चाललंय इथं चुलीवर, तर बघूल ठेवलेलं आहे आपल्याला वेपर्स करायचं ते आज, तेवढं वेपर्स राहील ते, तर ताई साहेबांचं दोन तीन किलो आहे तर तेवढं देऊन टाकायचं बस एंड.
हो ग बाळा.
आता मसाला चालू करतो या. बघा वरच्या वाया टाकले ते लाल गुंज मसाला आहे, कायच अडचण नाही है का नाही ग. असं आहे बघा आपलं दुकान, एकदम साधं. इथनी व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतो, फक्त नजर कोणी लावू नाही मला.
मम्मी तिची मम्मी देते का?
माझ्यावर नजर लावते ती माणसं, नजर नाही त्यामुळे माझं व्हिडिओच येणार ते. का माणसं अशी करते ती काय माहीत माझ्या भोवतीने. आणि सुरुवात तर घरापासून होती हो तशी म्हणा गेलं तर. काय करायचं, कोणाला काय म्हणायचं. जर आपल्याच घरात आपली पाय खेचत असतील तर बाहेरचे काय खेचणार नाही. त्यासाठी तुम्ही असं करू नका. तुमच्या मुलांना तुमच्या मुलांना तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही म्हणताय कोण दावत नाही, नाही आजी नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण कोणाच नाही. कारभारी आणि कारभारी आणि आमची ती दोन चिलावर एवढीच, बाकी काही नाही. असू द्या, तुम्ही लय सपोर्ट करताय महत्वाचं. आता हा व्हिडिओ बघा मिलियनमध्ये जाईल असं वाटतंय मला.
कसं?
<laughs> मिलियन म्हणलं की तरी हजवायला लागली. असं काय व्हिडिओ मध्ये मिलियन मध्ये जायला होय ग. ती म्हणती, ती मनाला म्हणणार ग होय खरं का जाईल का मिलियन मध्ये व्हिडिओ.
सगळ्यांच्या सपोर्ट होणार की तसं. मग काय, शेअर करा, लाईक करा, तुमच्या आशीर्वादानं सगळं काय होईल व्यवस्थित.
हा
लेट पण थेट संयम ठेवायचा असतो.
संयम ठेवायचा असतो. असू द्या, मिलियन मध्ये जावं असं नाही काय बरं का. करा लाईक तुम्ही, तुमची लाईक महत्वाची.
गावात गावात मी
आणि बाकी काही नाही बघा, शेअर बी करा आपला व्हिडिओ. इथं व्हिडिओ शेअर केल्याने लाईक केल्याने काय होतं, आत्मविश्वास वाढतो. आता मी आजूबाजूच्या सगळ्यांना सांगतो, विनंती करतो हात जोडून की तुम्ही व्हिडिओ बघता बघता व्हिडिओ माझं तुम्ही, कारण तुम्हाला व्हिडिओ आवडतात. तुम्हाला तिथलं काय करतं ही बांडिया काय नाही हे तुम्ही व्हिडिओ बघून सांगता येता.
बंड्या ब्याण्णव चाळीस सात पस्तीस चपाती
फक्त लाईक करायला सरताय, तेवढं लाईक करा. काय माहित लाईक करा, काय तुम्ही लाईक करत नाही. लाईक केल्याने काय होतं, पैसे मिळत नाहीत काय नाहीत, फक्त आत्मविश्वास वाढतो की आपल्या बघणारी व्हिडिओ आवडतात त्यांना, त्यामुळे ते लाईक करतात.
लोक मग भूक नाही.
असं आपलं साधंच व्हिडिओ असतं तर लई बाहेर नाही टाकाटक. स्वरा काय ग बाई,
खारोड पलटी करते.
खारोड पलटी करती वय, चांगलं पलटी कर.
मम्मी
हा, करा, मम्मीला मदत करते मग.
मम्मी बंद करते.
करा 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 करा.
हो का लगे.
चला हा वाढ का मिरची चाललंय बघ आता.
हो, हो, हो. निघलंय निघलंय.
हा
आता नीट करून घ्यायची थोड्या वेळानं, वाळली की चांगली आली वाळत, लाल गुंजाशी आहे का.
हा लागून तिखट आहे मिरची, शेतकरी मिरची.
मग काय, एकदमच शेतकरी.
कशा डब्यानं चाले साता पेटीचं का
हा हो हा ठेवा तिथं, टाका असून द्या ऑर्डर टाका
लाईक करा म्हणा.
आपण मस्त सोडा
मसाले.
महाराष्ट्रीयन स्वरा.
सोडा आपण मस्त सोडा ई सोडे ते वादे पप्पा ते नाव
<laughs>
काय
वादे वादे ई
एकदा टेस्ट घेऊन बघा तरी, हे का नाही.
वाचून दाखवायला इथं. वाच ही वाच ही वाच काय लिहिलंय.
क का एक का ए.
ही वाच. हा. ए. हा.
का दा.
हा.
ते उ स त.
हा. हा.
घ उ न.
हा.
ते उ.
हा.
र म्हणता येत नाही तिला.
ब घ.
हा, इथं काय लिहिलंय?
मु.
हा.
पे.
हा.
दु धे बा वी.
हा.
ता फ त जी सा ता र.
इथं काय लिहिलंय?
तिला खरं सांगायचं म्हणलं का नाही, तिला एवढा आनंद झाला ना ज्यावेळेस मी होय ग बोर्ड बनवून आणला आणि ते नाव वाचलं, लय तिला आनंद झाला.
ल ल. के.
कारण तिचं नाव लागलं ना, तिचं नाव तिथं लावलं मी स्वरा म्हणून पहिलेच टाकलं होतं.
गेले का मातीत खेळायला?
तिच्या ह्याच्या नावावर करायचं होतं मला, कारण हिच्या नाव नाव करायचं. हिचं नाव केलं म्हणजे निघून गेली म्हणजे आणखी काय करायचं, बोर्डच जाईल तिच्या संगती.
हो, वाटते तुला काय बी बोलावं, एवढा विश्वास नाही का?
<laughs> हा असं आहे बघा खेळ, म्हणून करायला लागतंय. काय करायचं, डोकं चालू लागतंय.
होय होय, चालवताय डोकं.
त्याच्या तिच्या नाव बँकेचं अकाउंट नाही, काही नाही, काही नाही. कारण का उद्या निघून गेली म्हणजे माहेरला काय करणार मी सांगा की तुम्ही.
पळून जाईल.
माझी पोरगी माझ्याजवळ तर राहील की. <laughs>
पोरगी राहते काय तर.
होय का ग बाई, नाही राहणार होय माझ्यापाशी हिथं.
कुठं? कुठं? नाही.
मग ही कोणाचा आहे या? ही कोणाचा आहे?
आपिया.
ही कोणाचा आहे? ही कोणाचा मसाला कोणाचा आहे?
ताईचा.
हो की, पण नाव कोणाचं आहे?
तमाशेवादी.
कोणाचं तुझं नाव आहे का? चला असू द्या, करा लाईक. आणि स्वरामची पाच झाली महत्वाची म्हणजे, बाकीचं काही नाही. ओके बाय सगळ्यांना.